नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मेथीमध्ये रवा घालून अशी एक मस्त कुरकुरीत रेसिपी बनवणार आहोत की घरातील सर्वजण अगदी हट्टाने मागून खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मध्यम साईजची एक मेथीची जुडी घेतलेली आहे. तर याचे मी देठ कापून टाकलेले आहेत, त्यामुळे मेथी निवडायला अगदी सोपी जाते. तर सर्वात आधी मेथी स्वच्छ धुवून घेऊयात आणि मग ती निवडून घेऊयात. तर इथे मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे व धुतल्यानंतर पाहू शकताय मेथी अजूनच फ्रेश म्हणजे एकदम टवटवीत दिसते. आता यानंतर मेथी आपण निवडून घेऊया. तर निवडताना काय करायचं, एक एक काडी न निवडता दोन दोन तीन तीन अशा काड्या उचलायच्या, थोडंसं झाडून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी कोवळ्या देठापर्यंत ही मेथी खुडून घ्यायची. तर इथे बघू शकताय देठ इथे भरपूर येतात, कारण कोवळ्या देठापर्यंत आपण खुडून घेतलेली आहे. जर नको असेल तर फक्त पानं जरी खुडून घेतली तरीही चालतील. तर अशा पद्धतीने आता आपण सर्व भाजी निवडून घेऊयात. तर बघू शकताय भाजी निवडून झालेली आहेत आणि भाजीचे देठ बघू शकताय, खूप मोठे देठ आपण घेतलेले आहेत कारण ते तितके कोवळे आहेत आणि असे देठ आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगले असतात, म्हणजेच हे देठ सुद्धा पौष्टिक असतात. तर आता एक तर आपण ही आता हाताने बारीक खुडून घ्यायची किंवा वेळ वाचवायचा असेल तर सुरीने किंवा विळीने चिरून घ्यायची. तर आता इथे मी सर्व मेथी सुरीने चिरून घेतलेली आहे आणि बघू शकताय ती मी एकदम बारीक चिरलेली आहे. तर इथे शक्यतो बारीक चिरून घ्यायची, याचं कारण पुढे जाऊन कळेलच. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आता ही मेथी वाटीने मोजून घेतली तर 4 वाटी मेथी आहे. तर यानंतर एक भांडं घ्यायचं व या भांड्यामध्ये आता 2 वाटी चण्याचं पीठ म्हणजेच बेसन घ्यायचं. तर बेसनचं प्रमाण मेथीच्या अर्ध म्हणजे 4 वाटी मेथी तर 2 वाटी बेसन आणि पाव वाटी यामध्ये रवा घालायचा. तसेच इथे चवीपुरते म्हणजे अर्धा चमचा मीठ घालायचं. आता यानंतर एका चमच्याने किंवा व्हिस्कने हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता ज्या वाटीने रवा व बेसन घेतलेला आहे त्याच वाटीने मी ते 1 वाटी भरून पाणी घेतलेलं आहे. तर पाणी यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे, पण सगळं पाणी एकदम नाही ओतायचं. तर असं थोडं थोडं पाणी ओतून यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. सगळं पाणी जर एकदम ओतलं तर यामध्ये गुठळ्या तर होतीलच, शिवाय पाण्याचा व्यवस्थित अंदाजसुद्धा येत नाही. त्यामुळे थोडं थोडं असं पाणी ओतूनच यामध्ये चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं व शक्यतो व्हिस्कचा वापर करायचा. यामुळे थोड्या जरी गुठळ्या झाल्या तरी त्या अगदी सहज मोडतात.
तर इथे बघू शकताय अगदी व्यवस्थित हे मिश्रण तयार झालेलं आहे व एक वाटीमधला आता पाव वाटी पाणी शिल्लक आहे, म्हणजे बरोबर आपल्याला इथे पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. 2 वाटी बेसन आणि पाव वाटी रवासाठी पाऊण वाटी पाणी हे अगदी बरोबर प्रमाण आहे. आणि बघू शकताय कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित आहे, म्हणजे जसं आपण केकसाठी बॅटर बनवतो अगदी तसंच हे बॅटर बनवायचं. व यामध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत, कारण विस्कचा वापर करून हे आपण चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तर रवा चांगला भिजण्यासाठी 10 मिनिटं याला असंच बाजूला ठेवून देऊयात. आता यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये आता 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 2 ते 3 हिरव्या कापलेल्या मिरच्या, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, तसेच 2 चमचे धने व 1 छोटा चमचा जिरे घालायचे. यानंतर झाकण लावून हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तर पाणी न घालता बघू शकता इथे बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये 1.5 ते 2 पळी म्हणजे मोठे चमचे तेल घालायचं. तेल चांगले गरम झाले की 1 छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरे असे चांगले फुलले पाहिजेत. त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ घालायचे. तीळ घातल्यानंतर लगेचच मिक्सरला जे वाटण बनवून ठेवलेलं होतं ते घालायचं, नाहीतर काय होतं तीळ तडतड उडतात आणि आपल्या हाताला भाजू शकतं. आता घातलेलं सर्व साहित्य तेलामध्ये 1 मिनिटभर चांगलं परतवून घ्यायचं, म्हणजे याचा जो कच्चेपणा असतो तो निघून जातो. आता यानंतर पाव चमचा हिंग तसेच पाव चमचा हळद घालायची व 1 छोटा चमचा लाल तिखट घालायचं व तेलामध्ये थोडं परतवून घ्यायचं. आता यानंतर चिरून ठेवलेली मेथी यामध्ये घालायची. तर बघू शकताय आता मेथी एकदम कढई भरून दिसते, पण जशी आपण हे परतवत राहू तशी ती कमी व्हायला लागते, म्हणजे मेथी जशी शिजत जाईल तशी ती भांड्यामध्ये कमी दिसते. तर बघू शकताय सुरुवातीला एकदम कढई भरून होती आणि आता मात्र ती निम्मी झालेली आहे. शिवाय यामध्ये आपण अजून मीठ नाही टाकलेलं, तर भाजी कमी झाल्यानंतरच मीठ टाकायचं, म्हणजे मिठाचा अगदी बरोबर अंदाज येतो. तर आता इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. यानंतर पुन्हा ही भाजी परतवून घ्यायची, म्हणजे घातलेलं मीठ या भाजीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होतं. तसेच यामध्ये मूठभर कोथिंबीर सुद्धा घालायची, यामुळे या रेसिपीला अगदी छान टेस्ट येते, म्हणजे अगदी चव खूपच छान होते. तर पुन्हा एकदा हे सगळं परतवून घ्यायचं. आता गॅस बारीक करायचा व यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं, कारण मेथीची भाजी शिजायला वेळ लागत नाही. तर 2 ते 3 मिनिटांनंतर आपण पाहूया.
तर इथे मिठामुळे मेथीला पाणी सुटतं व या पाण्यामध्येच ही मेथी छान अशी शिजली जाते, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी घालण्याची इथे गरज नसते. तर इथे आता मेथी जवळजवळ 80 ते 90% शिजलेली आहे. आता यानंतर बनवून ठेवलेलं बेसन व रव्याचं मिश्रण यामध्ये ओतायचं. एका चमच्याने किंवा असं स्पॅच्युल्याने हे चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर गॅसची फ्लेम इथे एकदम बारीकच ठेवायची व हे मिश्रण सतत परतवत राहायचं. तर ओतताना पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहिलेच असाल, एकदम दाटसर बनवायचं, म्हणजे याचा पटकन गोळा तयार होतो, नाहीतर हा गोळा बनायला खूप वेळ लागतो. म्हणजे जे प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी बरोबर आहे. तुम्ही ते बघू शकता याचा गोळा बनायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. व या सर्व प्रोसेसमध्ये मेथी आपली अगदी व्यवस्थित शिजली जाते, म्हणून शिजवताना थोडी कमी शिजवायची. तर आता या मिश्रणाचा पूर्ण गोळा बनत आहे आणि हे पॅनला सुद्धा सोडत आहे. तर आता काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि एकाद मिनिटभर हे वाफवून घ्यायचं, कारण यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे. तर फक्त एकाद मिनिटभरच वाफवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर एक ताट किंवा मोठी प्लेट घ्यायचं व यावरती थोडंसं तेल टाकून सगळीकडे पसरवून घ्यायचं, कारण आपल्याला हे मिश्रण नंतर या प्लेटमध्येच काढायचं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊयात. तर एकाद मिनिटभरानंतर झाकण काढून पाहूया. तर पाहू शकता बेसन छान वाफवलं गेलेलं आहे आणि मेथीसुद्धा अगदी छान शिजलेली आहे. तर हे थोडंसं परतवून घ्यायचं. त्यानंतर हे मिश्रण तेल लावून ठेवलेल्या प्लेटमध्ये ओतूयात. तर अगदी सांभाळून हे काम करायचं, कारण मिश्रण खूपच गरम असतं. त्यानंतर उलाटण्याने किंवा अशा प्रकारच्या चमच्याने किंवा वाटीने सुद्धा आपण हे मिश्रण थापू शकतो. तर व्यवस्थित अगदी थापून घ्यायचं, वरचा जो भाग आहे तो एकदम प्लेन झाला पाहिजे. तर इथे आपण बघू शकतोय अगदी व्यवस्थित थापून घेतलेलं आहे आणि बघू शकताय वरचा भाग एकदम प्लेन दिसत आहे. आता हवं तर गार्निशिंगसाठी यावरती थोडेसे तीळ किंवा खिसलेले सुकं खोबरं टाकायचं व पुन्हा यावरती थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे हे याला चांगलं चिकटलं जातं. तर आता हे खूप गरम आहे, पूर्ण थंड होण्यासाठी हे आपण असंच बाजूला ठेवून देऊयात. तर आता इथे पाहू शकता हे मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या पाडायला घेऊयात. तर मगाशी जसं मी सांगितलं की मेथी एकदम बारीक चिरून घ्यायची, याचं कारण म्हणजे जर मेथी इथे थोडी जरी मोठी चिरली असती तर काय होतं, वड्या व्यवस्थित पडल्या जात नाहीत, कारण कितीही मेथी शिजली तरी ती व्यवस्थित चिरली जात नाही, म्हणजे कापली जात नाही. म्हणून चिरतानाच मेथी थोडी बारीक चिरून घ्यायची, यामुळे वड्या अगदी छान पडतात याच्या, म्हणजे वडी काढताना काहीच त्रास होत नाही. तरी बघू शकता इथे छान अशा वड्या पडलेल्या आहेत. आता या वड्या आपण काढून घेऊयात.
तर पहिली वडी काढताना थोडासा वेळ लागतो. एक वडी निघाली की बाकीच्या सर्व वड्या अगदी व्यवस्थित म्हणजे सहजच निघतात. तर इथे बघू शकताय किती छान ही वडी तयार झालेली आहे. आता इथे बाकीच्या सर्व वड्या काढून घेऊयात. तर इथे बघू शकताय सर्व वड्या काढून घेतलेल्या आहेत आणि एक ही वडी तुटलेली नाहीये. सर्व वड्या अगदी व्यवस्थित निघालेल्या आहेत. तर बघू शकताय खूप छान या वड्या तयार झालेल्या आहेत. आता हवं तर ही वडी आपण अशीच चपातीसोबत खाऊ शकतो किंवा शॅलो फ्राय करू शकतो किंवा हवं तर अजून डीप फ्राय करू शकतो. जशा आपल्याला आवडतील तशा या वड्या परतवून आपण खाऊ शकतो. तर आता आपण इथे शॅलो फ्राय करूयात. तर आता कढईमध्ये फक्त 2 पळी म्हणजे 2 मोठे चमचे तेल घालायचं व यामध्ये आता आपण या वड्या शॅलो फ्राय करून घेऊयात. तर तेल इथं चांगलं तापवून घ्यायचं, नंतरच या वड्या तेलामध्ये सोडायच्या आणि एका साईडला एकदाच भाजून घ्यायचं, सारखं उलट सुलट करत बसायचं नाही, नाहीतर या वड्या तुटू शकतात. तर एका साईडला चांगलं भाजल्यानंतर मगच या वड्या आता आपण पलटून घेऊयात आणि खूप छान या वड्या तयार होतात. रवा घातल्यामुळे त्या एकदम खुसखुशीत होतात, शिवाय टेस्टसुद्धा खूप छान लागते. मेथी थोडीशी कडवट असते पण रवा घातल्यामुळे ती इतकी टेस्टी लागते, खूप छान लागते. लहान मुलंसुद्धा मागून मागून खातील इतकी जबरदस्त टेस्ट होते या वड्यांची. तर इथे आपण मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर असं काहीही वापरलेलं नाही. रवा घालून याचा पौष्टिकपणा अजून वाढतो, त्यामुळे रवा घालून एकदा या वड्या नक्की करून पहा. खूप टेस्टी, खूप खुसखुशीत तयार होतात. तर दोन्ही साईडने या अगदी छान भाजल्या म्हणजे तळल्या गेलेल्या आहेत. जर वडीची जाडी खूप मोठी असेल तर साईडने सुद्धा या वड्या शॅलो फ्राय करून घ्या, त्यामुळे त्या अजून टेस्टी लागतात. तर बघू शकता या वड्या आपण शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहेत, एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत आणि एकदम कमी तेलामध्ये कमी तेलकट आणि पौष्टिक अशा या वड्या इथे तयार आहेत. घरातील सर्वांना नक्कीच आवडतील. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.